बघा मी हे फळे भाजके फळे आणलेत, चिवडा बनवते. आता मी कसं बनवते बघा, सगळी कृती दाखवते. हे फळे काही भाजलेलेच असतात, फक्त गरम करून घेते, त्यात हे राहू नये. आहेत कुरकुरीत, पण तरी पण थोडंसं गरम करून घेतलेत. मी मकाचा तवडा चिवडा मी तळून घेते. हे अर्धा किलो मकाचा चिवडा आणलेला आहे. एक किलो भाजके फळे आणलेत, त्याला अर्धा किलो मकीचा चिवडा आणलेला आहे. आता मी तळून घेते, तळलं नाही अजून. मकाच्या चिवड्याला नाही उशीर लागत भाजायला, पटापटा होतो. पण तरी लगेच फळे घेतलीत भाजून, म्हणजे भाजकेच फळे आणले पण कडक करून आम्हीच भाजून घेतले. नुसतेच बारीक गॅस करून हलवून. माझी रेसिपी जराशी जरी वाटली चांगली आहे तर एक लाईक करायला विसरू नका. तळून घ्यायचं, थोडा वेळ थांबायचं. गॅस पूर्ण मी बारीक केलाय. आणि आता बसती शेंगदाणा. आमच्या इथे जरा लाईट गेलेली आहे, थोडा उजेड कमी आहे. शेंगदाणा भाजते, दोन वाट्या शेंगदाणे घेतले या वाटीनं. काय दोन वाट्या शेंगदाणे घेतले मी एक किलोच्या खव्याला.
अर्धा किलो मकेचा चिवडा तळला. काढले बाजू ते ते मी तळून घेते. तळून घेतलं शेंगदाणा. हा हे बघा, हे एक काजू घेतलेत, हे बदाम घेतले, खोबरं चिरून घेतले आणि डाळ घेतली, वाचकी डाळ असते ते चिवड्यात मिसळायला. आता हे थोडं थोडं गरम करून घेते. हे चिवडा टाकायला घेते तळून, म्हणजे खराब होऊ नये चिवडा लवकर. टाक. ते बदामाचं काप करून घेतलं, ते ते बी टाकते. चिवडा नरम पडू नये म्हणून ते थोडीशी नमनची घालून टाकलं तरी चालते, थोडंसं हे करून असे नुसते कडक करून घेतलं. आता काय राहिले, खोबरं भाजायचे. ते खोबरं भाजून घेते. हे डाळ आहे ती त्याचं काय ते गरम करायची गरज नाही, पण ते चिवडा खराब करू शकतो जास्त दिवस राहिला तर, म्हणून थोडंसं गरम करून घ्यायचं, खराब होऊ नये म्हणून.
आता चिवड्यासाठी ते दादा फोडणीचे साहित्य घेतलंय मी. ही दोन चमचे मोठे भरून मोहरी घेतली आहे फोडणीसाठी. आता ही चार चमचे जिरे आहे, पण थोडं सगळं नाही टाकणार, घेतलेत. आणि दोन चमचे हळद घेतली आहे मोठे फव्याची चटणी खायची. ही पिट्टी साखर आहे आणि ही मिरची पावडर आहे, खाली जिरे घातलेली घरीच बनवलेली मिरची पावडर आहे, तिखटवाली आहे, ते ज्या शंकेश्वरीची नाही, तिखटवाली आहे मिरची पावडर. आणि कढीपत्ता, ते झाड आहे त्या झाडात तोडून आणलेला आहे, एवढासा कढीपत्ता आहे. आता मोहरी जरा तडतडून देते, मग जिरं टाकते. चार चमचे टाकले जिरे, ते दोन्हीला तडतडून तडतडले पाहिजे. आता हे तडतड उडायला लागले, चांगले फुटते मोहरी जिरं. त्यामुळे फक्त कढीपत्ता भरपूर आणि कलर चांगला येतो म्हणून मी यात हळद टाकते, एक चमचा भरून टाकले. एका चमचा मोठे होणार आहे. हे मिरची पावडर आहे ना, एक चमच्याच खाली तेलात टाकणार आहे, मग परत वरतून टाकणार आहे मिसळताना सगळं. आणि तिखटपणा यावा ह्या फोडणीला म्हणून एक चमचा टाकली. आणि साखर पण यात थोडी मी टाकणार आहे, नंतर थोडी टाकणार आहे, थोडीशी टाकली, पिट्टी साखर आहे, फोडणीमध्ये थोडी टाकली, नंतर थोडी टाकणार आहे. आणि मिरची पावडर बी यातच टाकली थोडीशी.
काही फोडणी मी आता ह्याच्यावर ओतून घेतली फवे फवेवर फवे शेंगदाणे ह्याच्यावर ओतून घेतली फोडणी. आता कालवून घेते. ते मक्याचे फवे आपले भाजलेले मक्याचे फवे वाटते वाटते. अजून एक चमचाभर हळद घेतली आणि टाकते. फोडणी टाकले थोडी, दोन चमचे टाकले आणि एक चमचाभर घेते. आता अजून एक चमचाभर तिखट टाकले फोडणी संग. आता अजून एक चमचाभर टाकते, दीड चमचा टाकते. चिवडा जरा जास्त आहे ना, तिखट आहे ही चटणी पावडर घरी बनवलेली आहे डंगावरती, वर्षाची एकदम बनवून आणतो. आता थोडं मीठ टाकते, पहिले टाकले एक चमचाभर, आता थोडं टाकते. आणि साखर टाकली थोडी पहिले, पण ही पिट्टी साखर आहे, एक थोडी टाकते मी. जर तिखट असलं तर ओसायला नको म्हणून टाकते. आता घरीच बनवलेली आहे ही शेव, ह्याची घरीच बनवली मी शेव डाळीच्या पिठाची, ते टाकते. आता हे मिसळून घेते.
हे एक किलो फव्यापासून एवढा चिवडा झालेला आहे, तयार झाला आहे. आता कसा वाटला तो सांगा. सगळं प्रमाण दाखवले मी. कसा वाटला तो सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसा वाटला ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आवडल्यास एक लाईक करताना बघितलं एक लाईक करताना राहू नका, एक तरी लाईक द्या. धन्यवाद.